महाराष्ट्रात एन आय ए आणि ए टी एसने मोठी कारवाई केली आहे. दहशतवादी कृत्यात समावेश असल्याच्या कारणावरून राज्यातील विविध ठिकाणी छापेमारी सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथून तीन जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. तर नाशिकच्या malegaon येथे एन आय ए, ats आणि आयबी या तीन सुरक्षा एजन्सींकडून संयुक्तपणे कारवाई करत एका डॉक्टरला ताब्यात घेण्यात आलं आहे. या कारवाईबाबत प्रचंड गोपनीयता ठेवण्यात आल्याने malegaonत एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की malegaonत एनआयए, ats व आयबी या तीन सुरक्षा एजन्सींकडून संयुक्तिक कारवाई करण्यात आली आहे. अब्दुल्ला नगरमधील एका होमिओपॅथी डॉक्टरच्या क्लिनिकवर तसेच त्याच्या निवासस्थानावर छापा टाकण्यात आला आहे. काल मध्यरात्रीपासून या डॉक्टरची कसून चौकशी केली जात आहे. सहा तासांच्या चौकशीनंतर डॉक्टरला ताब्यात घेण्यात आले आहे. त्या डॉक्टरला malegaon नियंत्रण कक्ष येथे आणण्यात आले आहे. दरम्यान या संशयिताकडून काही साहित्य जप्त करण्यात आले का, चौकशीत काय निष्पन्न झाले याबाबत तिन्ही पथकाकडून प्रचंड गोपनीयता पाळली जात आहे. या घटनेमुळे malegaonत एकच खळबळ उडाली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.